नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. हळदीच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने वाढ मिळालेली आहे. मुंबईच्या बाजार समितीमध्ये हळदीला सर्वात जास्त म्हणजे तेवीस हजार रुपयाचा भाव मिळालेला आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळत आहे हळदीला भाव, पहा सविस्तर माहिती. पण मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे हळदीला तीनशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे सातशे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार रुपये. सर्वसाधारण दर चौदा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे वाशिमला तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये. सर्वसाधारण दर पंधरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.